हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर संकष्टीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे. मस्त छान देवपूजा जी आहे ती सकाळची इथे झालेली आहे. तर सगळ्या झाडांची कटिंग केलेली असल्यामुळे फुलं नाही आहेत, फक्त सदाफुलीला रोज अशी छान छान फुलं जी आहेत ती येतात. आणि लिलीचं झाड तर पूर्णपणे कोरडं होऊन गेलेलं होतं त्याचं, तर आता पाणी घातल्यामुळे थोडंफार आहे त्याच्यावरती, आता पानं फुटत आहेत त्याला. आणि बाकीच्या झाडांची तर कटिंग केलेली असल्यामुळे ती झाडं सगळी छोटी झालेली आहेत, फुलं नाही आहेत कुठल्याच झाडांना. आणि मस्त छान देवपूजा वगैरे केली. मुलांना रोज सकाळी टिफिनला काय द्यायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि शेवटी भाजी चपाती रोज रोज त्यांनाही कंटाळा येतो आणि त्यांचं आवडीचं काहीतरी असलं थोडंफार चुटूर फुटूर मात्र मुलांना जास्त आवडतं. तर त्यांच्या आवडीचं जर बनवून दिलं तर मग ते आवडीने खातातही. तर आज तर आमची संकष्टी होती आणि वेदूला ना सकाळी मग मी टिफिनसाठी, तिचा एकटीचाच टिफिन असतो सकाळी, तर तिला मी हिरवी मिरची वगैरे लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये ओवा वगैरे घातलेले आहेत आणि बेसन पीठ घातलेलं होतं. मग अशा पद्धतीने तिला बेसन पिठाचा पोळा जो होता ना तो मी इथं बनवून दिलेला होता टिफिनला. रोजच काय द्यायचं, सकाळी तिला दिलं आणि त्यानंतर मग सिद्धी क्लासवरून येते 10 वाजेला, तर तिलाही मग मी अशा पद्धतीने बेसन पिठाचा पोळा जो होता ना तो उतरवून दिलेला होता. आम्ही यांना येण्या म्हणतो आमच्या इकडे, तर येण्या बनवून दिलेल्या होत्या. आणि आमची तर संकष्टी होती, संकष्टीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे, आमचा उपवास होता. आणि साबुदाणेही त्या दोघी आवडीने खातात, त्यांना साबुदाणे करून दिले ना तर मग तेही त्याच्यावरही त्यांचं होऊन जातं. पण मग सकाळ सकाळी टिफिनला म्हटलं हिला देऊया आणि मग सिद्धीलाही आवडतातच, तर तिच्यासाठीही बनवून दिलेल्या होत्या.
सकाळी उठल्यापासून दुपारपर्यंत आपली बरीचशी कामं असतात आणि परत ती बाकीची कामं माझी झालेली होती. आणि उपवास असला की जास्त काही स्वयंपाकाचा आपल्याला तामझाम नसतं, त्यामुळे एक्स्ट्राची जी कामं आहेत बरीचशी होऊन जातात. शनिवारच्या दिवशीच संकष्टी होती आणि शनिवारी ना सकाळी जरा जास्त प्रमाणामध्ये धावपळ असते, कारण सकाळी कसं स्कूललाही हाफ डे असतो, वेदूलाही हाफ डे असतो आणि सिद्धीचा क्लास परत सुटतो आणि खूप जास्त फेऱ्या ज्या होतात 3 वाजेपर्यंत जास्त चक्कर माझे स्कूलला असतात. कंटिन्युअसली घरातला आवरून बाहेर पडावं लागतं आणि त्यांना आणायला सोडायला वगैरे ह्या सगळ्या चक्रा ज्या आहेत त्या त्या दिवशी असतातच. आणि परत शनिवारचा दिवस म्हटला म्हणजे आपला आठवड्यातील क्लिनिंगचा दिवस येऊन जातो. त्या दिवशी आवर्जून हॉलची तरी किंवा बेडरूमची क्लिनिंग जी आहे ती करायचीच असते. 2 रूमांची क्लिनिंग मात्र मी वरचेवर का होईना पण थोडीफार जरी झाली ना तरीसुद्धा मी करतच असते आठवड्यातून एक दिवस. म्हणजे आठवडाभर पूर्ण आपल्याला काही बघायची गरज नाही किंवा येणारा जो आपला सुट्टीचा दिवस आहे रविवार, तो जरा आपला आरामामध्ये जातो आणि घरही नीटनेटकं छान क्लीन असं होऊन जातं. एक दिवस जरी आठवड्यातून काढलं म्हटल्यावर आपल्याला बघायची गरज नाही की इकडे खराब झालेला आहे किंवा नाही. दिवस जर ठरवून झालेला असला त्या दिवसाप्रमाणे नियोजन करून जर घरातली क्लिनिंग होत राहिली तर मग घर नीटनेटकं राहतं आणि इतर वेळी मात्र धावपळ आपली होत नाही किंवा चला बाबा आज खूप जास्त खराब झालेला आहे आणि घाण झालेली आहे तर मग मला स्पेशली वेळ काढून करावा लागेल. दिवस ठरलेला आहे म्हटल्यावर त्या दिवशी आपण आवर्जून ते काम करूनच घेतो. आणि शेवटी फराळ वगैरे बनवायचा म्हटला म्हणजे स्वयंपाकाचा तर काही जास्त व्याप नाही आहे. आणि फराळ म्हटलं साबुदाण्याची खिचडी बनवायची झाली म्हणजे मिरच्या तर झाल्याच पाहिजे. तर बाकीचं जे काही साहित्य होतं ना मला लागणारं ते मी इथे कट करून घेतलं. बटाटे कट केलेले आहेत आणि मिरच्या कट केलेल्या आहेत. तोपर्यंत मी कढईमध्ये इथे शेंगदाणे जे आहेत ना ते तापवायला ठेवून दिलेले होते. आणि साबुदाणे बनवायच्या आधीच माझ्या मिरच्या ज्या आहेत ना तळायचं ते ठरलेलंच असतं. तर वॉशिंग मशीन खराब झालेली असल्यामुळे ना मी ती पुढच्या घरामध्ये शिफ्ट झालेली आहे, कारण तिला अजून करायचं आहे दुरुस्त. आतमध्ये ड्रम वगैरेचं काम निघालेलं आहे त्याचं. तर तर ह्या साईडला मी इकडे जागा आहे ना थोडी, तिकडच्या साईडला ट्रायपॉड ठेवून तिथं मग मी कॅमेरा लावलेला आहे. तर इतकं छान आणि फ्रेश वाटतं ना इकडनं. विंडोच्या साईडने जर मोबाईल ठेवला ना तर किचन म्हणजे कॅमेरामध्ये क्लिअरिटी ना खूप जास्त येते आणि ह्या साईडला ऊन असलं ना तर खूप प्रमाणामध्ये म्हणजे असं बुरसट दिसतो, ब्लर येतो व्हिडिओमध्ये. तर चला दुपारचं फराळ वगैरे करून झालेला होता, बाकीची सगळी काही कामं झाली. साबुदाण्याची खिचडी केली होती, त्यासोबतच थोडीशी आमटी केलेली होती शेंगदाण्याची. आणि फराळ वगैरे झाल्यानंतर मग मला माझे एक दोन ब्लाऊज वगैरे जे होते ना ते कट करून घ्यायचे. ते 2 ब्लाऊज आहेत कट करून घ्यायचे. जर कटिंग झालेली असली ना ब्लाउजांची तर पटकन शिवता येते, अगदी कधीही वेळ मिळाला की आपण पटकन शिवू शकतो. पण कटिंग झालेली नसली ना मला खरं तर म्हणजे ब्लाउज शिवायच्या आवडतं, पण कटिंगलाच मात्र थोडा कंटाळा करते की आज नाही उद्या करूया असं. पण म्हटलं आज वेळ काढून आपण करूनच घेऊया पटकन, आपली कामं झालेली आहेत तर मग हेही काम आपण करून घेऊया. म्हणजे पटकन साडी जी आहे ना ती कुठलंही फंक्शन आलं की आपण घालू शकतो. त्यामुळे मग मी काम वगैरे झाल्यानंतर मग लगे हात मी माझं ब्लाउजांचं कटिंग करायला लागलेली होती. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये म्हटलं संपूर्ण ब्लाउजं जी आहेत ती शिवून होतील, कटिंग झालेली असली की. आणि दुपारच्या वेळेला ना आम्हाला मैत्रिणीकडेही जायचं होतं. 3 वाजेला आम्ही निघणार होतो तिकडे जाण्यासाठी, तर तेही ठरलेलंच होतं. त्याआधी म्हटलं बाकीचे आपले कटिंगचं काम आहे ते करून घेते आणि मग तिकडे जाऊया. घरच्या घरी का होईना पण आपले जसे तसे आपण ब्लाऊज जर शिवत असलो तर बाहेर आमच्या इकडे तर खूप जास्त शिलाई आहे. एका ब्लाउजाची 300च्या वरच शिलाई असल्यामुळे बाहेर तर मी कधी ब्लाऊज टाकतच नाही. माझे ब्लाऊज मीच शिवत असते, कधीच नाही बाहेरचेही मी आधी शिवायची, पण आता तितका वेळ नसतो, वेळ मिळत नाही. त्यामुळे मग आपले जरी शिवले गेले तरीही आपली तेवढीच बचत होऊन जाते. शिकलेली म्हणजे कुठलीच गोष्ट जी आहे ती आपली वाया जात नाही. मी 10वीनंतर हा शिवण क्लासचा कोर्स केलेला होता, पण तेवढंच आता मला कामाला येत आहे. म्हणजे जेणेकरून बाहेर एकही पैसा वाया न घालवता आपलं आपण आपल्याला हवं तशा पद्धतीने ब्लाऊज शिवून घेऊ शकतो किंवा बाहेर एकही रुपया वाया न घालवता आपण आपलं काम जे आहे ते करून घेऊ शकतो. कारण शहरामध्ये तर बघायला गेलं तुम्हाला माहीतच आहे की किती साऱ्या शिलाई आहेत. जशी हवी तशी. माझं लक्ष्मीपूजनाचं ब्लाऊजही तुम्ही बघितलं की हात वगैरे कसे घेतलेले होते, तेही ब्लाऊज मी घरीच शिवलेलं होतं. अशी आपली संसारामध्ये काटकसर जी आहे ती चालूच असते. छोटी मोठी जी काही कामं आपल्याला येत असली तर आपण स्वतःच वेळात वेळ काढून ती कामं आपली करून अशा प्रकारे बचत जी आहे ती आपली चालू असते. तर मग 2 ब्लाऊज जे आहेत ते इथे कट करून झालेले आहेत. आता बघू शिवण्याचा मुहूर्तही लवकरात लवकरच काढावा लागेल, कारण सिंपल आहेत साड्या, कधीही आपल्याला पटकन कुठे जायचं असलं तर घालायला बरं पडतात. त्यामुळे मग एवढं काम आज दिवसभराचं करून मग मला जायचं होतं. आम्ही तिघी चारी जणी आहेत ना मैत्रिणीकडे गेलेलो होतो. मैत्रीण म्हणजे आमचे रिलेटिव्हजच आहेत, सगळे नात्यातच आहेत. तर मग आम्ही तिकडे गेलेलो होतो. संकष्टी असल्यामुळे मग तिकडे आम्ही थोडाफार नाश्ता वगैरे केला, वेफर्स आणि केळी, काही पेरू वगैरे असं काही थोडाफार नाश्ता वगैरे आम्ही केलेला होता. सगळ्याजणी एकत्र असल्या तर जरा बरं वाटतं आणि रोज रोज तेच तेच काम करून आपण जरा थोडाफार जरी वेळ स्वतःसाठी काढून मैत्रिणींमध्ये म्हणा किंवा काही स्वतःसाठी दिला तर मग आपलाही जरा मूड जो आहे तो चेंज होऊन जातो. मस्त छान नाश्ता वगैरे केला आम्ही आणि आता इथे कडक असा चहा ठेवलेला आहे. तसं तर आम्हाला तिच्या हाताची खिचडीच खायची होती, पण आमचा उपवास होता. बरेच दिवस झाले आमचं जाणं जायचं जायचं चालू होतं, पण एकेकाचं कुणाचं न कुणाचं काही काम निघत होतं, त्यामुळे जाणं काही शक्य झालं नव्हतं. शेवटी मग संकष्टीच्या दिवशीच मुहूर्त निघाला, म्हटलं चला जाऊया. खिचडी जी आहे ती नेक्स्ट टाईम आपण खिचडीची पार्टी करूया, तेव्हाही तुमच्यासोबत शेअर करेलच. येता येता मस्त असं मंदिर होतं इथं, छान असं हनुमानाचं मंदिर होतं. तर मग तिथे म्हटलं दर्शन घेऊया आणि छान छान फोटो जे आहेत ते काढले आम्ही. छान वातावरण आणि शांतता आहे इकडे खूपच सारी, तर मस्त वाटतं संध्याकाळच्या वेळेला असं. तर तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग थोडेफार फोटो वगैरे काढले इकडे. आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे आणि मेन म्हणजे शांतता आहे. संध्याकाळी बाहेर फिरण्यासाठी खूप छान वातावरण आहे इकडे आणि मूडही छान फ्रेश होऊन जातो. जर बाहेर थोडासा आपलं रोज रोजच्या रुटीन व्यतिरिक्त जर काही आपलं नवीन रुटीन झालेलं असलं तर. चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.